शहरालगत वाळूजगाव येथील राजश्री प्राथमिक विद्यालयातील विद्यार्थ्याला शिक्षकाने जबर मारहाण केली आहे. या मारहाणीत कमरेवर, अंगावर, गुप्तांगावर वळ उमटले आहे. संपूर्ण प्रकरण काय आहे पाहूयात.
वाळूज गावातील विद्यार्थी राजश्री शाळेमध्ये सातवीच्या वर्गात RTEच्या माध्यमातून शिक्षण घेत आहे. इतिहास शिक्षक करीम शहा या शिक्षकानं इतिहास विषयाचा अभ्यास केला नाही या कारणावरून जबर मारहाण केली. या मारहाणीमुळे विद्यार्थ्यांच्या अंगावर आणि गुप्तांगावर अक्षरशः वळ उमटले. पालकांनी आज जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना निवेदन देऊन आरोपी शिक्षकावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली असून वाळूज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती आहे.
काय होतं नेमकं प्रकरण?
आमचा पाल्य राजर्षी शाहू प्राथमिक विद्यालय वाळूज संस्थाचालक वाघचौरे, सुरेश वाघचौरे यांच्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहे. त्याचा RTE मधून नंबर लागलेला आहे, परंतु त्या शाळेमध्ये RTEच्या विद्यार्थ्याला दुय्यम दर्जाची वागणूक दिली जाते. त्या शाळेमध्ये RTEच्या विद्यार्थ्यांना पाठीमागच्या बाकावर बसवले जाते आणि त्यांचा मानसिक आणि शारीरिक छळ केला जातो. आणि त्या विद्यार्थ्याला काल आमच्या विद्यार्थ्या पाल्यासोबत असं घडलं की त्या शाळेमध्ये त्याने होमवर्क केला नाही असा त्याच्यावर खोटा आरोप करून शहा नावाच्या शिक्षकाने त्या विद्यार्थ्याला वर्गाच्या बाहेर काढलं आणि वर्गाच्या बाहेर काढून त्याच्या दोन्ही हात एका हातामध्ये धरले आणि त्याच्या पायावरती पाय देऊन लाकडी काठीने त्याच्या पाठीवरती अक्षरशः म्हणजे बसायच्या जागेवरती सीटवरती त्याला एवढी बेदम मारहाण केली, एवढी अमानुष पद्धतीनं मारहाण केलेली आहे की ते एखाद्या मानवजातीला लाजवेल अशी एवढी अमानुष मारहाण केलेली आहे.
पोलिसात गुन्हा दाखल केलाय का?
पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु संस्था चालक यांच्यावरती पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतलेला नाहीये. म्हणून आमची मागणी अशी आहे की संस्था चालकाला आम्ही यापूर्वी सांगितल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी त्या शिक्षकावर काही पनिशमेंट त्यांना दिलेली नाही किंवा त्यांना समजावून
जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही भेटलात, काय बोलाल?
जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की संबंधित प्रकरणामध्ये तुम्ही सखोल चौकशी करावी. संबंधित जो संस्था अध्यक्ष सुरेश वाघचौरे आहे याच्यावरती सुद्धा अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार त्याच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल व्हावे आणि आम्हाला न्याय मिळावा.
काय?
राजश्री प्राथमिक विद्यालय या शाळेमध्ये शिकत असणारा एक विद्यार्थी, सातवीत शिकत असणारा विद्यार्थी, त्याला बेदम मारहाण करण्यात आलेली. ही मारहाण विद्येसारख्या पवित्र ठिकाणी घडलेली आहे. विद्येसारख्या पवित्र ठिकाणी विद्या प्रदान होत असती, त्या ठिकाणी गुंड प्रवृत्तीचा इतिहास शिकवणाऱ्या एका शहा नावाच्या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीने कांबळे नामक एका विद्यार्थ्याला बेदम मारहाण केली. ही मारहाण एवढी संतापजनक होती की अक्षरशः त्याच्या बुडावरती हे लाल लाल वळ आलेले. आम्ही त्या विद्यार्थ्याला भेटलो, अतिशय भयभीत त्याच्या डोळ्यामध्ये अवस्था आम्हाला जाणवली.
आणि त्याला बसता सुद्धा येत नाहीये. एवढी गंभीर घटना घडलेली आहे. आमचा स्पष्ट आरोप आहे, हा जो विद्यार्थी आहे हा RTE मधून शिकतो. RTEचं जे अनुदान असतं हे वर्षानुवर्षापासून शासन सरकार थकवते, त्यामुळं कुठंतरी हे संस्था चालक विद्यार्थ्यांवरती द्वेषकारक वागणूक देतात, त्यांना छळतात, ही तुच्छतेची वागणूक आहे. त्यामुळं सदरील घटनेबद्दल ॲट्रॉसिटीचा अंतर्गत गुन्हा दाखल या शाळावरती झाला पाहिजे. जेवढ्याही RTE च्या शाळा आहे त्यांना आमचं आव्हान आहे, जो RTE शिकणारा विद्यार्थी अनुसूचित वर्गाचा आहे, गरीब वर्गाचा आहे, यामुळे तुम्ही तुच्छतेने बघणार असाल तर ऑल इंडिया पॅन्थर सेना तुम्हाला हिसका दिल्याशिवाय आणि धडा शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही.
आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय, आता काय म्हणले सर?
आता आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलंय, त्यांनी सांगितलेलं आहे की या संदर्भात आम्ही चौकशी करू आणि कठोर ती कठोर आम्ही शासन करून कारवाई करू.